सुप्रभात मित्रांनो, कसे सगळे? मी मस्त मजेत. आज आपण आले शेतात. अ, तण खूप उगवले, तणनाशक औषध आणले आणि ते मी तणनाशक औषध मारतोय. तर तुम्हाला दाखवतो ते तण कसं उगवले काय. आणि एक नऊ पंपाचं औषध आणले मी. अ, दाखवतो तण काय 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 उगवले. तर गाईज हे बघा औषध, हे औषध मी करून ठेवले. एक पंप मारून आलोय, हे तो दुसरा पंप भरतोय, पण लाईट गेल्या म्हणून त्या थांबलोय मी. आणि गाईज हे बघा तण कसं उगवले, दिसतंय का? तर मी सगळं तण असे मारून घेणार आहे, सगळं पूर्ण त्याकडेपर्यंत सगळं काही तण असे मारून घेणार. आणि याचा कालावधी काहीतरी आठ दिवसाचा आहे. आणि हे तणनाशक असं आहे की ह्याच्याने उसाला काही होत नाही, फक्त तण मरून जातं, असा काय विषय आहे. तर हे तणनाशक मारून घेतो आणि मग तुम्हाला भेटतो. तर विषय असा आहे की हे मी तणनाशक मारलोय ना, याच्याने उसाला काही होत नाही, फक्त तण सगळं मरून जाते, असा काय विषय आहे. तर हे सगळं मारून घेतो आणि मग तुम्हाला भेटतो. गुड आफ्टरनून मित्रांनो, दुपारचे वाजले तीन, म्हणजे इतका वेळ गेला कारण कसं आहे, लाईट गेली होती त्यामुळे ना खूप वेळ गेला. आत्ता माझं झालं, मी आता घरी चाललोय. तर आजचा माझा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. असंच एक व्हिडिओ घेऊन परत भेटू, तोपर्यंत बाय बाय.